पवनच्या पाठीमागे आम्ही राहणारच आहे आणि पूर्ण चाळीसगाव तालुक्यातून सर्वात जास्त मताने निवडून आणून द्यायचं काम आम्ही पवन दादाला करणार.
मध्ये आम्ही सदर साधारण छोटीशी मिटिंग घेतली तर आम्हाला असे माणसं हवेत आणि असे माणसांना तिकीट मिळवावं आमची अशी विनवणी आहे.
आमच्या लाडक्या बहिणीच्या ज्या समस्या आहे त्या आम्ही सगळे पवनदादांजवळ सांगतो. आमचे ऑनलाईनचे कामही ते करून देतात.
अर्ध्या रात्री आम्ही केव्हाही कोणत्याही कामासाठी काही जरी फोन केला, कुठलंही काम, हॉस्पिटल राहू द्या, पोलीस स्टेशन राहू द्या, कोणाला कोणती आर्थिक मदत राहिली काही, तर पवनदादा केव्हाही अर्ध्या रात्री तत्पर.
दादांपर्यंत न पोहोचवता आम्ही पोहोचता आम्ही ऑफिसमध्ये जाऊन ते आमच्या अडीअडचणी दूर करतात.
आणि सगळ्या खेडोपाडी लोकांचे, गोरगरिबांचे लोक कामं करून देतात, ज्यांचं काम न होणार त्यांचं काम करून देतात.
नवीन चेहरा, कोरी पाटी आणि तरुण तडफदार आहे, सर्वांच्या रात्री पाठी कामे येणार आहे.
अडीअडचणीला मदतीला येतो, हाकेला धावून येतो, त्या व्यक्तीला तिकीट द्यावं मंगेशदादांनी हे मंगेशदादांना मी विनंती करतो.
पवन पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी आमची सर्व ग्रुप ग्रामपंचायत आणि परिसराची इच्छा आहे.
आम्ही तरुण मित्र मंडळ पवनदादाच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने हजर.
मंगेशदादा चव्हाण यांना विनंती करतो की पंचायत समितीचे तिकीट हे आमचे हक्काचे माणूस पवन भाऊ पाटील यांना मिळावे.
शिवापूरच्या हरिभक्त परायण दिलीप महाराज बोलतोय. आता पंचायत समितीची निवड आणि जिल्हा परिषदेची निवड आता जवळजवळ आलेली आहे. या निवडीमध्ये जो आपल्याला या निवडाच्या निवडसाठी पंचायत समितीला उमेदवार म्हणून बी जे पीकडून आता मंगेश दादा हे आपल्या तालुक्याचे आमदार असल्या कारणाने त्याच्यात कर्तबगारीशील त्यांच्या कार्यामध्ये असणारे कार्यशील पवनदादा पवनदादा हे त्यांच्या कार्यालयामध्ये काम करतात आणि आम्ही खेड्यातून त्यांच्याकडे जेव्हा हाक घेऊन जातो किंवा कामं घेऊन जातो, आमचे वेळोवेळी ते कामं पुरे करतात किंवा आमची हाक पुकारतात आणि सगळ्या खेडोपाडी लोकांचे, गोरगरिबांचे लोक कामं करून देतात, ज्यांचं कामं न होणारं त्यांचं काम करून देतात. म्हणून या पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये असे उमेदवार आम्हाला हवे आहेत आणि असे उमेदवारांना असे जिल्हा परिषदचे बी जे पीचे तिकीट मिळावं ही आमची विनवणी आहे. कर्तव्यशील कर्तव्यशील कार्यकर्ता माणूस आम्हाला मिळावा, जनतेची हाक पुरवणारा किंवा जनतेची हाक ऐकणारा किंवा जनतेचे कामं करणारा असाच आम्हाला उमेदवार या जसं मंगेश दादा तालुक्याला आमदार मिळाले तसेच आता पंचायत समितीमधून किंवा जिल्हा परिषदेमधून आम्हाला असाच मंगेश दादा सारखाच माणूस मिळवावा हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सदस्य पंचायत समिती सदस्य याच्याकरता आमच्या गावातून पवन विलासराव पाटील यांना माननीय मंगेशदादा यांना आम्ही विनंती करतो की यांना पंचायत समितीचं तिकीट द्यावं. आणि पवनसारखा तरुण तरफदार कार्यकर्ता जो नेहमी लोकांच्या कामात येतो, अडीअडचणीला मदतीला येतो, हाकेला धावून येतो, त्या व्यक्तीला तिकीट द्यावं मंगेशदादांनी हे मंगेशदादांना मी विनंती करतो. नुसतं आम्ही पवनच्या पाठीमागे आम्ही राहणारच आहे आणि पूर्ण चाळीसगाव तालुक्यातून सर्वात जास्त मताने निवडून आणून द्यायचं काम आम्ही पवनदादाला करणार आहोत.
आमच्या लाडक्या बहिणीच्या ज्या समस्या आहे त्या आम्ही सगळे पवनदादांजवळ सांगतो. आमचे ऑनलाईनचे कामही ते करून देतात. ऑफिसला न जाता आम्हाला, आम्ही ऑफिसला नाही जाऊ शकत, त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या समस्या पवनदादांना सांगतो आणि ते व्यवस्थित सर्व पार पाडून देतात. आमची अशी इच्छा आहे मंगेश दादांनी दादांना की त्यांनी पवन दादांना तिकीट द्यावं. सगळे पवन दादांच्या पाठीशी आहोत, आम्ही त्यांना निवडून आणू.
प्रत्येकाला वाटतं आपला हक्काचा माणूस हा अ, निवडणुकीला उभा राहावा. तसाच आमच्या हक्काचा माणूस हा पवन भाऊ पाटील पाटण्याचे आहेत. मंगेशदादा चव्हाण यांना विनंती करतो की पंचायत समितीचे तिकीट हे आमचे हक्काचे माणूस पवन भाऊ पाटील यांना मिळावी.
येणारी पंचायत समिती जी निवडणूक आहे हे अं, हे पवन दादासाठी हे अं, इच्छुक उमेद पवन दादा हे इच्छुक उमेदवार आहे आणि मंगेश दादांनी त्यांना त्यांचाच विचार करावा आणि ज्या समजा लाडकी बहिणीची जी अं, योजनेचं का चांगल्या प्रकारे त्यांनी अं, पार पाडलेली आहे. आमची काही समस्या असली तर आम्ही अं, दादांपर्यंत न पोहोचवता आम्ही अं, पोहोचता आम्ही ऑफिसमध्ये जाऊन ते आमच्या अडीअडचणी दूर करतात. म्हणून पवन दादांना अं, तिकीट द्यावं आणि अं, आमची अशी इच्छा आहे की त्यांना तिकीट दिल्यानंतर आम्ही समजा लाडकी बहिणीचं जे अं, अजून आम्ही अं, वर्चस्व गाजवू, आम्ही सगळ्या अं, महिला मिळून त्यांना निवडून आणू.
सर्व शिंदेचे ग्रामस्थ, तर आमची एकच विनंती आहे सर्व दादांपर्यंत, आमदार साहेबांपर्यंत पोहोचायला पाहिजे की तळेगाव गणासाठी आमचे जे पवनदादा पाटील आहे, तर अर्ध्या रात्री आम्ही केव्हाही कोणत्याही कामासाठी काही जरी फोन केला, कुठलंही काम, हॉस्पिटल राहू द्या, पोलीस स्टेशन राहू द्या, कोणाला कोणती आर्थिक मदत राहिली काही, तर पवनदादा केव्हाही अर्ध्या रात्री तत्पर राहतात. तर आमची दादांना एकच विनंती आहे की तळेगाव गणासाठी पवनदादांचा विचार दादांनी डोक्यात ठेवला पाहिजे आणि पवनदादाच हे फायनल तिकीट झालं पाहिजे बी जे पीकडून. जर दा पवनदादांना तिकीट जाहीर झालं तर आम्ही पूर्ण ग्रामस्थ सगळे जेवढे गणातले गटातले आजी माजी जेवढे पदाधिकारी सगळे मोठ्या प्रचंड मतांनी पवनदादांना शंभर टक्के विजयी करून आणू ही ग्रामस्थांची मागणी आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनसाठी आमच्या पाटणा ग्रुप ग्रामपंचायती ही आपल्या गणामध्ये सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे. जवळजवळ साडेसात हजार अ, मतदार आहेत. तर अ, आमची अशी इच्छा आहे की मागच्या वेळेलासुद्धा आम्हाला एक चान्स दिला होता पंचायत समितीसाठी, तर ह्या वेळेला परत आमच्याच ग्रुप ग्रामपंचायतीचे पाटण्याचे आमचे लहान बंधू पवन पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी आमची सर्व अ, ग्रुप ग्रामपंचायत आणि परिसराची इच्छा आहे. कारण कसं आहे की आमच्या आम्हाला आम्हीच कायम वंचित राहिलेलो आहे. आमची ग्रामपंचायत, आमचा पाटणा परिसर कायम वंचित राहिलेला आहे. तरी अ, वरिष्ठांना अशी विनंती आहे की आमचे पवन पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी आम्ही आमच्या पाटणा वासियांतर्फे, पाटणा परिसरातर्फे विनंती करतो.
कारण भविष्यात ते जर राहिले तर आमचे इथले अडीअडचणी ते सोडवू शकतात, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी अशी आमच्या आग्रहाची विनंती राहील.
पवन विलासराव पाटील हे बी जे पीकडून इच्छुक उमेदवार आहे, तरी ते नवीन चेहरा कोरी पाटी आणि तरुण तडफदार आहेत, सर्वांच्या रात्री पहाटी कामे येणारे उमेदवार आहे. तरी दादा आणि मंगेश दादा चव्हाण यांच्या निकटवर्ती असल्यामुळे दादांनी एक विनंती आहे की गावातून सर्व गाव पंचक्रोशी आणि आमच्या ग्रुप ग्रामपंचायतकडून त्यांना तिकीट देण्यात यावा ही आग्रहाची विनंती.
माणसा म्हणजे त्या माणसामुळे आमच्या गावाचा विकास होऊ शकतो. तसेच हक्काचा माणूस असल्यामुळे आम्ही कोणतेही काम जर कधी नेलं त्या पवन पाटीलकडं तर शंभर टक्के तो आमच्या गावाचे कामं करतील. त्याच्यानंतर वैयक्तिकसुद्धा नागरिकांचे प्रश्न सोडवतील.
तळेगाव गणासाठी इच्छुक उमेदवार म्हणून दादा आपले पवनदादा यांचा मंगेश दादांनी विचार करावा. आम्ही तरुण मित्रमंडळ पवनदादाच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने हजर राहू एवढी दादांना विनंती करतो.
मी वलटांचा सरपंच सीताराम शिवराम राठोड आणि तळेगाव गटातून पवन पाटील यांचा विचार पक्षाने करण्यात यावा आणि कुठलेही असल्यामुळे कुठलेही काम त्यांच्याकडे घेऊन गेल्यावर तो करत करून देतो बा. पवन पाटीलला जर उमेदवारी जर मिळाली तर आम्ही सर्व मिळून त्याच्या पाठीशी मागे राहून प्रचार, माझे गाव पूर्ण पाठीशी
ते नवतरुण असल्यामुळे आणि गरीब जनतेचे आणि सर्वांचे कामं ज्यावेळेस त्यांच्याकडे ऑफिसला गेले असता ते नेहमीप्रमाणे कोणालाही बसवून आणि शांत समजून सांगून आणि सर्वांचे कामं ते करतात.
भारतीय जनता पार्टी देण्यात येईल त्या संदर्भात समजा आम्ही पवन पाटील हा हा उमेदवार येणाऱ्या काळामध्ये समजा आम्हाला सुखादुखात त्या क्षणी जसंही निरोप मिळतात ते लगेच आमच्या सुखादुखात ते तत्पर तयार राहतात आणि आम्ही जेव्हा बी त्यांना फोन केला किंवा काही बोलवलं तर त्या मिनिटाला ते हजर राहतात आणि उमेदवारी त्यांनाच मिळावी ही आमची अपेक्षा आहे बा. कारण येणाऱ्या काळामध्ये जेव्हा बी अडीअडचणी काही राहिल्या तर पवन पाटील हा सगळ्यात पहिली तर येत राहतात.
व्यक्ती असो या नवतरुण असो हे सर्वांना मिळून घेऊन चालतात आणि त्यांना या पंचक्रोशीतून बी जे पीचे तिकीट मिळावं अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
पंचायत समितीच्या निवडणुका चालू होत आहे तरी पवन विलास पाटील यांना उमेदवारी बी जे पीकडनं देण्यात यावी अशी मंगेश दादा यांना आग्रहाची विनंती आहे. तरी पवन पाटील हा सर्व गावातील लोकांना कामा येणारा उमेदवार आहे. तरी सर्वांनी सर्व मिळून ग्रुप ग्रामपंचायत मिळून आम्ही सर्व सहकार्य करू.